नक्षत्राचं देणं काव्यमंच स्वानंद कवी मंगेश पाडगावकर काव्य जल्लोष पुरस्कार. अलंकार, प्रतिमा, प्रतीक, मिथक आदिबंध आदीचा वापर करणारी छंदोबद्ध, वृत्तबद्ध किंवा मुक्तछंद लिहिली गेलेली संहिता म्हणजे कविता. कवी हा जगताचा धनी असं म्हणून अखंड 23 वर्ष काव्यमंचाने अनेक कवींना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी अगदी तळमळीने काम करणारी संस्था म्हणजेच नक्षत्राचं देणं काव्यमंच. कवी राजेंद्र दशरथ सोनवणे उर्फ कवी वादळकर यांनी मोठ्या उमेदीने या संस्थेची प्रतिष्ठापना केली. या काव्याचा यज्ञ अखंड 24 वर्षापासून वेगवेगळ्या कार्यक्रमाद्वारे, काव्य मैफिलीद्वारे चालू आहे. कवींना हक्काचे, सन्मानाचे, आदराचे व्यासपीठ मिळावे म्हणून काव्यमंच सातत्यपूर्वक काम करीत आहे. या काव्यमंचातर्फे वर्षभर अनेक उपक्रम राबवले जातात. राज्यस्तरीय श्रावणी काव्यलेखन स्पर्धा, वासंतिक व श्रावण काव्य मैफिल व बरेच असे उपक्रम घेतले जातात. संस्थेतर्फे वेगवेगळ्या पुरस्कार सोहळ्याचेही आयोजन केले जाते. कुसुमाग्रज स्मृतिगौरव पुरस्कार, समाजसेवक सावळेराम रखमाजी डबडे कविरत्न पुरस्कार, नक्षत्र गौरव पुरस्कार असे वेगवेगळे पुरस्कार उद्योजक, कवी, साहित्यिक यांना प्रदान करण्यात येतात. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, दुबई इत्यादी राज्यात 39 जिल्हे व 176 विभागात काव्यमंच काम करीत आहे. कवींचे कॅलेंडर काढणे, काव्यसंग्रह प्रकाशन करणे, दिवाळी अंकाचे प्रकाशन करणे, एकाच वेळेस 24 पुस्तकांचे प्रकाशन करून त्याची नोंद महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. महाराष्ट्रात एकाच व्यक्तीच्या धडपडीवर चालणारं कदाचित हे एकमेव काव्यमंडळ आणि हा राज्य विक्रम म्हणून नोंदविला गेला. 95 काव्यलेणी पुस्तकाद्वारे प्रकाशित करण्यात आली. प्रतिवर्षी निसर्गाच्या सानिध्यात कवींना कल्पना सुचाव्या या उद्देशाने नक्षत्रांची काव्यसहल आयोजित केली जाते.
स्वर्गाचा तो एक राजा, त्यास म्हणती देवेंद्र. नक्षत्राच्या या राजाला आम्ही म्हणतो राजेंद्र राजेंद्र. आज स्वानंद महिला संस्था व श्री ऑल इंडिया जैन कॉन्फरन्स महिला शाखा नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अखिल भारतीय 15व्या स्त्री साहित्य कला संमेलनामध्ये नक्षत्राचं देणं काव्यमंच यांना स्वानंद कवी मंगेश पाडगावकर काव्य जल्लोष पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. नक्षत्राचं देणं काव्यमंच.